नमस्ते, मी उज्ज्वला महाराष्ट्र पुण्याहून. दसरा संपलेला आहे आणि आता आपल्याला हळूहळू दिवाळीची लगबग सुरू झालेली आहे. तर दिवाळीमध्ये खूप सारी खरेदी असते, जसं की आपण कपडे खरेदी करतो किंवा पूजेसाठी लागणारं साहित्य खरेदी करतो किंवा घराला रंग देऊन घेतो, एक नवीन लुक देतो आपल्या घराला. तर आज अशाच प्रकारे एका miniature garden बद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला जर घराला वेगळा लुक द्यायचा असेल किंवा थोडासा ग्रीनरी सेटअप करायचा असेल तर तुम्हाला याचा खूप फायदा होणार आहे. आपल्या एक व्ह्यूअर आहेत @rekhabartine म्हणून, चंद्रपूरला असतात आणि एक कृषी केंद्र चालवतात त्या. तर चंद्रपूरकरांसाठी तर ही एक छान पर्वणीच आहे. आणि इतर जर कोणाला काही खरेदी करायचं असेल तर त्यांच्याकडे miniature garden आहे, ज्याचे फोटो तुम्हाला मी इथं दाखवते. थोडीशी मोठी गॅलरी असेल किंवा गच्चीवरती म्हणा किंवा तुमचं जर बैठं घर असेल तर तुम्हाला एखादा कोपरा असा करायचा असेल बाहेरच्या बाजूने ग्रीनरी दिसेल असं, किंवा घरामध्ये सुद्धा जर तुम्हाला थोडासा एक ग्रीनरी कॉर्नर करायचा असेल तर तुम्हाला हे miniature garden खूप उपयोगी पडणार आहे. तर त्या हे miniature garden बनवून देऊ शकतात किंवा तयार जे आहे ते तुम्ही विकत घेऊ शकता. याशिवाय त्या ऑनलाईन क्लासेस सुद्धा घेतात. शिवाय त्यांच्याकडे बोन्साय सुद्धा बनवून मिळतं. जर तुम्हाला कुठल्या विशिष्ट झाडाचा बोन्साय करून पाहिजे असेल तर ते सुद्धा त्या देऊ शकतात. मी इथं त्यांचा पत्ता पण देईल आणि फोन नंबर सुद्धा देईल. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही त्यांच्याशी फोनवर कोऑर्डिनेट करू शकता. त्या कुरिअरने सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी पाठवू शकतात. हा जो काही व्यवहार आहे तो तुम्ही आणि त्यांच्यामध्ये होऊ दे, म्हणजे माझं त्याच्यामध्ये काही नाहीये. तुम्ही डायरेक्ट फोन करून त्यांच्याकडून जे काही हवं ते मागू शकता. शिवाय यांच्याकडे सगळ्या प्रकारची खतं सुद्धा आहेत, म्हणजे शेणखत, लेंडी खत किंवा आपली नीम पावडर अशी ऑर्गॅनिक खतं आहेत. त्या केमिकल युक्त सुद्धा खतं विकतात. जर तुम्हाला तशी पाहिजे असेल तर तुम्ही तशी सुद्धा त्यांच्याकडून घेऊ शकता. तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही नक्की त्यांना फोन करून त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्हाला जे काही खरेदी करायचं आहे ते करू शकता आणि दिवाळीमध्ये आपल्या घराला वेगळा लुक देऊ शकता.